नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तरी आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असते. स्त्री ही अबला नसून ती सक्षम झालेली आहे आणि तरी तिला महिला दिनाच्या निमित्ताने जो मान दिला जातो तसाच मान तिला तीनशे पासष्ट दिवसही मिळाला पाहिजे. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा. मला एक छोटीशी कविता सादर करायची आहे. तू एक रुंझुनतं स्वप्न आहेस, कधी नाजूक कधी अल्लड, किलबिलत्या पाखरासारखं. तुझ्या मनात आहे बळ, आकाशाची घे उंच भरारी, कोर कर्तृत्वाची नक्षी. स्वाभिमानाची स्वाभिमानी हो जरा, तेव्हाच मनाची सरी बरसतील. झुंज दे संकटांना, पण जप स्वतःचं स्त्रीत्व. नाती मात्र जरूर जप, पण शोध स्वतःचं अस्तित्व.
महिला दिनाच्या शुभेच्छा. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला.
बघून बोल, बघून.
स्त्री ब मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला.
पूर्वीच्या काळात महिलांना म्हणजे कसं सातच्या आत घरात, पाळी आली की साईडला बसा, घराला कुठल्याला टच नाही करायचं. तसं आता एकदम वेगळं वातावरण झालेलं आहे. हे एवढं एवढं चाललेलं आहे की नाचणं बागडणं हे मुलीला तर नव्हतंच. आता तर पालक येऊन सांगतात टीचरला की माझ्या मुलीचा नृत्याचा कार्यक्रम आहे, हा या बघायला या. म्हणजे एवढी तफावत झालेली आहे ना, या सर्वांना बघूनच असे म्हणजे खूप आनंद होतो. तेव्हाचे दिवस आणि आताचे दिवस खूप छान. आताचे दिवस म्हणजे खूपच छान.
Happy Women's Day.
नमस्कार. जी वॉर्ड विभाग ऐरोली यांकडून सगळ्या महिलांकडून जागतिक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली योग्य भूमिका बजावून पणे आपले कर्तृत्व जगाला दाखवून देणाऱ्या आई, बहीण, पत्नी, मुलगी आणि मैत्रीण अशा विविध रूपात पुरुषांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या समस्त स्त्री वर्गाला जागतिक महिलाच्या विनम्र अनेक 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 शुभेच्छा. आज जे ह्या महाराष्ट्रात रोज रोज उठून जे आज बलात्कार किंवा आज जो स्त्रीचा छळ चालला आहे तो सर्व बंद झाला पाहिजे. ही आमची सर्वांकडून, सर्व महिला जी विभाग ऐरोलीवाल्यांकडून किंवा कळकळीची विनंती आहे, हे बंद झालं पाहिजे आणि कुठेतरी ह्याला आळा बसला पाहिजे.
नमस्कार, सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्री म्हणजे निखळ हर्ष, स्त्री म्हणजे आपुलकीचा स्पर्श, स्त्री म्हणजे भक्ती, स्त्री म्हणजे आदिशक्ती, स्त्री म्हणजे मैत्रीची छाया, स्त्री स्त्री म्हणजे ममतेची माया, अशी अनेक रूपे जिची, आकाशात उंच भरारी घेण्याची स्वप्ने तिची.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे आणि त्यानिमित्ताने बऱ्याच ठिकाणून बऱ्याच जणांना स्त्री ही काय आहे, स्त्रीचे म्हणजे स्त्रीबद्दल काय करायला पाहिजे या गोष्टी बोलल्या जाते. पण खरंच असं होतं आहे का? आजच्या दिवशीच फक्त स्त्रियांचा सन्मान केला जातो आणि बाकीच्या दिवशी जे आपल्याला अत्याचार होत आहेत स्त्रियांवरती ते आपण सगळे बघतो आहे. तर त्याच्यासाठी आजचा दिवस हे धरून प्रत्येक दिवशी स्त्रीला म्हणजे आजचा दिवस साजरा करायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.